नमस्कार. भारतातील सर्वात मोठा सार्वजनिक उत्सव जर कोणता असेल तर तो म्हणजे लोकसभा निवडणुकांचा. कारण बघा ना, अगदी सर्वसामान्य व्यक्तींपासून ते उच्चभ्रूपर्यंत सर्वच लोक यामध्ये प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षरित्या सहभागी असतात. मात्र बरेचदा तो पक्ष किंवा तो नेता यांच्याबद्दल आपल्याला पुरेशी माहिती नसते आणि म्हणूनच आम्ही आमच्या या शोमधून, ज्याचं नाव आहे नो your नेता, या शोमधून तुम्हाला तुमच्या मतदारसंघातील नेत्यांबद्दल माहिती करून देणार आहोत. तेव्हा जाणून घ्या कोण आहे तुमचा नेता, नो your नेता. महाराष्ट्रात दोन हजार चौदाच्या निवडणुकीत भाजप शिवसेना युती आणि काँग्रेस राष्ट्रवादी आघाडीची सरळ स्पर्धा होती. राज्यातल्या लोकसभेच्या अठ्ठेचाळीस जागांपैकी एक्केचाळीस जागा राष्ट्रीय लोकशाही आघाडीने अर्थात भाजप सेना युतीने जिंकल्या आणि काँग्रेस आघाडीचा सपशेल पराभव झाला होता. काँग्रेसला फक्त दोन जागा जिंकता आल्या तर राष्ट्रवादीने केवळ चार जागा राखल्या होत्या. तर यावेळी भाजप शिवसेना युती आणि काँग्रेस यांच्यात सरळ लढत पाहायला मिळणार आहे. अकरा एप्रिलपासून देशभरात मतदानाला सुरुवात होते. देशभरात एकूण सात टप्प्यात मतदान पार पडणार आहे. त्यापैकी महाराष्ट्रात चार टप्प्यात मतदान होईल. महाराष्ट्रातील एकूण अठ्ठेचाळीस मतदारसंघासाठी हे मतदान होणार आहे. त्याचा महाराष्ट्रातील पहिला टप्पा अकरा एप्रिलला तर शेवटचा टप्पा एकोणतीस एप्रिलला पार पडेल. यामध्ये सर्वात आधी पहिल्या टप्प्यातील मतदारसंघ आणि त्यातील उमेदवारांवर एक नजर टाकूया. पहिल्या टप्प्यात वर्धा, Nagpur, यवतमाळ, वाशिम, चंद्रपूर, गडचिरोली, चिमूर, भंडारा, गोंदिया आणि रामटेक या ठिकाणी निवडणुका होतील. सुरुवात करूया महाराष्ट्राची उपराजधानी Nagpur पासून. Nagpur लोकसभा मतदारसंघाच्या अंतर्गत विधानसभेचे सहा मतदारसंघ आहेत. Nagpur दक्षिण पश्चिम, पूर्व, मध्यम, पश्चिम, उत्तर आणि दक्षिण Nagpur. दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकांच्या वेळी Nagpur येथील उमेदवार होते भाजपचे Nitin Gadkari, काँग्रेसचे विलास मुत्तेमवार, बसपाचे मोहन गायकवाड, आपच्या अंजली दमानिया. त्यापैकी विद्यमान केंद्रीय मंत्री असलेले Nitin Gadkari यांचा पाच लाख सत्याऐंशी हजार सातशे सदुसष्ट मतं मिळून विजय झाला होता, तर विलास मुत्तेमवार यांना तीन लाख दोन हजार नऊशे एकोणवीस मते मिळाली होती. गडकरी यांनी दोन लाख चौऱ्याऐंशी हजार आठशे ब्याऐंशी मतांनी राज्यमंत्री मुत्तेमवार यांचा पराभव केला होता. त्यावेळी Nagpur मध्ये भाजपला चौपन्न पूर्णांक सोळा टक्के तर काँग्रेसला सत्तावीस पूर्णांक त्र्याण्णव टक्के मते मिळाली होती. तर Nitin Gadkari यांनी सत्तेत आल्यावर जवळपास साठ कोटींची विकास कामे या ठिकाणी केली, Nagpur मध्ये केली. तर आता Nagpur लोकसभा मतदारसंघातून भाजपकडून Nitin Gadkari आणि काँग्रेसकडून नाना पटोले हे उमेदवार आहेत. Nagpur मध्ये रस्ते बांधणी असो किंवा मेट्रो प्रकल्प सुरू करण्यात गडकरींचा मोठा सहभाग राहिला आहे. तर त्यांच्या विरोधात उभे राहिलेले उमेदवार नाना पटोले हे दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकांमध्ये भंडारा गोंदिया मतदारसंघातून भाजपकडूनच निवडून आले होते. आता त्यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केला आणि ते Nitin Gadkari यांच्या विरोधात उभे ठाकले आहेत.
नाना पटोले यांची पकड कुणबी मराठा मतांवर अधिक आहे. डॉक्टर आंबेडकरांची कर्मभूमी असलेल्या Nagpur मध्ये दलित वर्गाची भूमिका सुद्धा महत्त्वाची आहे, तर मुस्लिम मतदारांची संख्या सुद्धा या ठिकाणी मोठी आहे. मात्र गडकरींनी गेल्या काही काळात या ठिकाणी निर्माण केलेली विकास पुरुषाची त्यांची प्रतिमेला नाना पटोले आता कशी टक्कर देतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तेव्हा पाहत रहा आमचा हा शो नो your नेता आणि जाणून घ्या कोण आहे तुमचा नेता. लोकसभा निवडणुकांशी निगडीत सर्व बातम्या वाचण्यासाठी आमच्या एच डब्ल्यू मराठीच्या ॲपला डाउनलोड करा, आमच्या वेबसाईटला भेट द्या, फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूबला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. आता सर्वात आधी बातम्या मिळवा आमच्या मोबाईल न्यूज ॲप्लिकेशनच्या सहाय्याने. अँड्रॉइड किंवा I O S प्लॅटफॉर्मवर जाऊन एच डब्ल्यू न्यूजचे ॲप सर्च करा, डाउनलोड करा. आपल्याला हवी ती भाषा निवडा. आजच्या बातम्यांच्या गर्दीतून आपल्या कामाची बातमी मिळवा फक्त एच डब्ल्यू न्यूजवर.